नमस्कार दोस्तांनो, <laughs> आज परत आलो तुम्हाला भेटायला. काय पाऊस पडतोय, मस्त फिरतोय, मजा करतोय. हं? आज तर म्हणजे पाऊस पाऊस पाऊस, नुसता नुसता रेनकोट घातल्याशिवाय बाहेर बाहेर जायचा विषयच नाही राहिला गड्या. तुम्ही पण असंच कुठेतरी फिरत असाल ना? हं? पण विचार करा हो मित्रांनो, की एवढा धो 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 पाऊस पडतोय, हं? आपण रेनकोट घालतोय, घरामध्ये राहतोय आणि आपल्याकडे गाड्या आहेत, आपण घरं बांधली, शेड बांधले, हां. पण आपले जे आदिमानव असतील, आपले पूर्वज, ते काय करत असतील बरं? हां, असं काही झाल्यावर आता आपल्याकडे कपडे, ते मात्र आपण जसं वाचतो तसं त्यांच्याकडे कपडे नाही ना, घर नाही ना, काय म्हणतात खायला कुठं जेवण नाही, हॉटेल नाही, झोमॅटो नाही, काय नाही. मग कसे करत असतील? तर आज आपण ह्याचाच विचार करणार आहोत. मित्रांनो, मागच्या वेळेस आपण म्हणलं बघा की physics चा अभ्यास म्हणजे काय करायचं, म्हणजे बघा एखादी अनोळखी वस्तू दिसली की त्याचं मटेरियल काय आहे, त्याचे गुणधर्म काय आहेत, ती हलते कशी, चालते कशी, त्याचे क्लासिफिकेशन कुठलं आहे आणि त्याचे भाग वेगवेगळे विभाग कुठले आहेत आणि त्याचं बेसिक मटेरियल कुठलं आहे. तर आपल्या आजू आधीचे जे आदिमानव होते ते असेच होते. ते बाबा जन्माला आले, कोण जन्माला घातलं हा विषय आपण बघू किंवा तो वेगळा विषय झाला. पण जन्माला आले, कोणीतरी त्यांना जंगलामध्ये टाकलं आणि बघायला लागले, अरे यार हे काय झालं, म्हणजे आपल्या अंगावर काही कपडे नाही, हां, खायला जेवण नाही, कुठं तिथे घर दिसत नाही, कोण मित्र दिसत नाही, आता काय करावं काय करावं. विचार केला विचार केला आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की म्हणले अरे तिथे एक डोंगर दिसतोय बरं का, त्या डोंगरामध्ये काहीतरी सोय होऊ शकेल, कारण नुसता पाऊस येतोय, थंडी वाजते आणि अवघड झालंय. तर गेला त्या गुहेमध्ये आणि गुहेमध्ये कोण, म्हणजे थोडा वेळ त्याला वाटलं बाबा गरम झालं, सॉलिड वगैरे त्याच्या आजूबाजूला कवर घातलेलं, दगड आहेत, सगळं आहे, मस्त आहे. आतमध्ये जाऊन बसतो तर शेजारी आहेच वाघोबा, सिंह. <laughs> म्हणलं हे असं कसं करावं, मग म्हणलं डोकं चालवलं पाहिजे गड्या, डोकं चालवलं पाहिजे. मग त्यांनी काय केलं, गुहेसारखंच तिथं जे त्यांनी दगडं बघितली होती ती दगडं घेतली, एकत्र केली एकत्र केली आणि त्याचं काहीतरी बनवलं शेप आणि त्यात राहू लागला. तर दगडात राहू लागला, सगळं झालं. तर दगडाच्या त्या जे काय तेव्हाचं घर असेल, one B H K, two B H K, whatever, तेव्हा आतमध्ये जाऊन बसला. तर आतमध्ये बसल्यावर जरा त्याला बरं वाटलं. म्हणलं अरे पण आता आपण बाहेर फिरतोय, आपला सारखं भिजतोय, सर्दी खोकला, हां मग काय करावं, अंगावर काहीतरी घालावं का? हो, मग काय घालावं? मग सुरुवातीला बाबा झाडांची मोठी मोठी पानं होती, म्हणलं पानं घेऊया. मग प्राणी वगैरे त्यांची पण त्याला आयडिया असेल, अरे ह्याला हा अस्वल चांगलाच म्हणजे थंडी असली तरी मस्त फिरतोय, याचं कातडं घेऊन बघावं. वाघ पण फिरतोय, याचं कातडं घेऊन फिरावं म्हणजे बरं वाटेल. अरे पण त्याला मारायचं कसं? मग त्याने विचार केला, कारण आपण काय, आपण दुबळे जीव, आपल्याकडे ताकद नाही, वाघासारखी, सिंहासारखी, हत्तीसारखे सुळे नाही आणि अस्वलासारखे पंजे नाही आणि काहीच नाही, काय ताकदवान अगडबंब प्राणी, आपण काय करावं? म्हणले हां, पुन्हा पुन्हा त्याला म्हणलं आपण आजूबाजूचे जे दगडं बिगडं आहे त्यातनंच काहीतरी जुगाड लावला पाहिजे. मग त्यांनी घेतला दगड, काहीतरी केलं, तासलं तिसलं काय केलं असेल, मारून बघितला, हां विवळला प्राणी, व्हायला मजा. म्हणजे त्यांनी असे आजूबाजूचे लाकडं, काठ्या, सॉलिड बिलिड आजूचे घेतले, तासले, खस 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 जास्तीत जास्त टोकदार केले आणि मारायचा प्रयत्न मारायचा प्रयत्न, आणि मग ते सॉलिड्स वापरून त्यांनी शस्त्र बनवली. आता घरात राहायला लागला आणि शस्त्र बनवली, प्राणी मारायला लागला. पण म्हणलं आता रोज आपण या जंगलात फिरतो, हां माती, पाणी, वारा बिरा सगळं त्या वाळवंटात असेल तिथला काहीतरी विषय वेगळा, बर्फात राहत असेल तिथला काहीतरी विषय वेगळा, आणि सगळे प्राणी मारून आणतोय, त्याला माशा बसतायत, काय बसतायत, ते धुवावं कसं किंवा आपण कसं स्वच्छ राहावं? म्हणलं अरे तर नदी वाहतीये, खळ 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 पाणी, लिक्विड स्वरूप, म्हटलं त्यात भिजवून बघू. भिजवलं, थोडं फ्रेश झालं, भाई सही दिख रहा है, चलो धुतलं, हां मस्त वा फ्रेश, स्वतःही फ्रेश झालं. म्हणजे आता राहायला घर झालं. म्हणजे घर म्हणजे काय जे काय असेल, तुम्ही फ्लिंटस्टोनमध्ये जे बघता तसं तसं झालं. खायला काहीतरी मिळालं, धुवायला पाणी मिळालं. पण म्हणला यार बहुत बोर हो रहा है, माझे कोण मित्र नाही, काय नाही, नुसते जंगली श्वापदच फिरतायत.
हां, कुत्री वगैरे येत आहेत मदतीला बहुतेक, किंवा काय काय येत आहेत, पण त्यांच्याशी बोलावं कसं, त्यांना बोलावं कसं, अरे ये रे चल चल, किंवा कोण तिथला जो दुसरा सारखाच आदिमानव दिसतोय त्याला म्हणणार चल रे जरा फिरूया, जरा टाइमपास करूया. मग वेगवेगळे आवाज, हां, अ उ उ what ever जे काही केले असतील त्यांची लिपी, त्यांचे आवाज, म्हणजे लिपी म्हणजे अरे बाबा हां, कावळे बिवळे त्यांच्याशी कसं बोलायला लागला. हां, आणि मग त्यांनी काहीतरी आवाज बिवाज काढून वेगवेगळी भाषा म्हणजे साऊंड, म्हणजे राहायला मदत करण्यासाठी साऊंड, राहायला मदत करण्यासाठी आले सॉलिड्स, धूर, स्वच्छतेसाठी आले लिक्विड, आणि बोलण्यासाठी काय आलं साऊंड, आणि श्वास. आता आता ज्या घरात तो राहायला गेला बहुतेक गुदमरायला लागला असावं, म्हणून थोडी भोकं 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 ठेवून खिडक्या बनवल्या. म्हणलं हा यार हे सही लग रहा है, आता थोडा माझ्या जीवात जीव आला, कारण मला आता श्वास घेता येतोय. अशा पद्धतीने माणसाने वेगवेगळ्या आकार, वेगवेगळे आजूबाजूचे पदार्थ यांचा अभ्यास केला आणि आपल्याला ज्या गोष्टी नॅचरली जमत नाही त्या साध्य करण्यासाठी त्यांच्यापासनं घर बनवलं, सॉलिड्सपासनं, किंवा त्या सॉलिड्सपासनं विविध शिकार शिकार करण्यासाठी शस्त्र बनवली. लिक्विडपासनं स्वच्छतेसाठी त्यांनी स्वतःची सोय करून घेतली. आवाजातनं, साऊंडवरून तो इतरांशी बोलायला लागला. आणि आता मुख्य राहिलं काय राहिलं, अरे मी गरम कसं ठेवू स्वतःला, एवढी थंडी पडतेय, सगळं पाऊस येतोय, गरम कसं राहू. तर त्यांनी बघितलं असेल बाबा आजूबाजूच्या निसर्गामध्ये काहीतरी वरनं चमकतंय, खाली पडलं की आग लागते, म्हटलं यायला काहीतरी चाललंय इथे. मग त्यांनी काय केलं, अनेक गोष्टी घासून बघितल्या. तशी घासायची सवय माणसाला पहिल्यापासूनच, याला हे घास, त्याला घे, असं कर तसं कर, आणि कुठल्या तरी दोन दगडाला त्यांनी घासलं असेल आणि त्यातनं चमकलं असेल, ऑयला मजा आहे इथं तर. मग त्यांनी ते दोन घासून त्याच्यापासनं काय केला, अग्नी, हीट. अशा पद्धतीने त्यांनी स्वतःला गरम ठेवलं आणि आजूबाजूचा जो निसर्ग होता त्यातले ज्या वाईट गोष्टी त्याला मारायला भाग पडत होत्या त्याच्यापासून त्यांनी स्वतःचा बचाव करून घेतला.
आपण जे म्हणतो सॉलिड, लिक्विड, गॅस, साऊंड आणि हीट, किंवा आपल्या ह्याच्यामध्ये म्हणलंय पृथ्वी, अग्नी, जल, वायू आणि आकाश, ही पंचभूते आपल्याला मदतीला आली ती ह्यासाठीच, आणि यासाठीच आपण त्यांना पंचभूते म्हणतो, कारण त्यांनी आपल्याला इथं आल्यावर आपल्याला कोणीही आजूबाजूला मदत करायला नसताना आपल्याला जगायला सहाय्य केलं. म्हणून ही जी पाच गोष्टी आहेत, पाच भूतं आहेत किंवा पाच एलिमेंट्स आहेत, ती आपल्या मदतीची एलिमेंट्स. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर याही पुढे टाकेन आणि माझ्या गोष्टी खाली मी लिंकमध्ये देत आहे, त्याही बघा. धन्यवाद.